मंडळी, भारतात निवडणुकीला लोकशाहीचा सण असं म्हणतात, पण असं असलं तरी निवडणूक ही अध्यक्षीय लोकशाही आणि हुकुमशाही असणाऱ्या देशात सुद्धा होत असते. त्यामुळे मग फक्त निवडणूक म्हणजेच लोकशाही असं अजिबात म्हणता येत नाही. पण निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणूक होणं हे मात्र चांगल्या लोकशाहीसाठी फार महत्वाचं आहे आणि त्यासाठीच देशातली निवडणूक प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी भारतामध्ये निवडणूक आयोग कार्यरत असतो. पण जर निवडणूक प्रक्रियेत याच निवडणूक आयोगाकडून काही संशयास्पद कृती केली जात असेल तर? हो, काही दिवसांपासून भारतीय निवडणूक आयोगाच्या बाबतीत अशाच काहीशा बातम्या समोर येत आहेत. त्यामध्ये मग वाढलेला निवडणुकीचा टक्का असो, निदान तासाभरासाठी बंद पडलेलं EVM मशीन असो, ज्या गोडाऊनमध्ये EVM मशीन ठेवल्या जातात तिथले CCTV बंद पडणं असो, निदान बूथवरचा निवडणूक अधिकारीच एका पक्षाचं प्रचारपत्र घेऊन बसलेला असो, अशा अनेक घटनांमुळे खरं तर भारतामधल्या निवडणूक प्रक्रियेवर विश्वास ठेवावा की न ठेवावा याबाबत संबंध जनता चिंतेत आहे. म्हणूनच मग नेमक्या या घटना आहेत तरी काय? मतदानाची टक्केवारी अचानक वाढली कशी? यंदाच्या निवडणुकीत खरंच काही संशयास्पद घडलंय का? हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, मतदान प्रक्रियेमध्ये इलेक्शन कमिशन म्हणजेच निवडणूक आयोगाची भूमिका ही सर्वात महत्त्वाची असते. निवडणुकीसाठीचं मतदान झाल्यावर त्याबद्दलची आकडेवारी ही निवडणूक आयोग जाहीर करत असतं. आता सध्याच्या लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यासाठीची मतदानाची आकडेवारी तीस एप्रिलला भारतीय निवडणूक आयोगानं जाहीर केली. पण त्याबद्दल देशभरातून काही आक्षेप घेण्यात आले आणि निवडणूक आयोगावर टीकाही झाली. आता मतदानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात जवळपास सहासष्ट टक्के मतदान झालं असं निवडणूक आयोगानं तीस एप्रिलला जाहीर केलं. पण मतदानाच्या दिवशी जाहीर करण्यात आलेल्या प्राथमिक आकडेवारीपेक्षा मात्र हे प्रमाण तब्बल सहा टक्के जास्त दिसून आलं. म्हणूनच ही आकडेवारी अचानक वाढली कशी आणि हे वाढलेलं मतदान नक्की कोणाचं असे प्रश्न आपल्याला पडल्याशिवाय राहत नाही. तर बघा, भारतातल्या एकवीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये एकोणीस एप्रिलला एकशे दोन जागांसाठी मतदान झालं. संध्याकाळी सात वाजेपर्यंत सुमारे साठ टक्के मतदान झाल्याचं त्या दिवशी निवडणूक आयोगानं म्हटलं. त्यानंतर सव्वीस एप्रिलला तेरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या अठ्ठ्याऐंशी जागांसाठीचा मतदानाचा दुसरा टप्पा पार पडला. या दिवशी एकसष्ट टक्के मतदान झाल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं होतं. पण पहिल्या टप्प्यातल्या मतदानाला दहा दिवस उलटून गेले आणि दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाला तीन दिवस झाले तरी इथली मतदानाची अंतिम आकडेवारी जाहीर केली नाही. म्हणून काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि तृणमूल काँग्रेसनं निवडणूक आयोगावर टीका केली. म्हणून मग अखेर मंगळवारी तीस एप्रिलला निवडणूक आयोगानं मतदानाची आकडेवारी जाहीर केली. पहिल्या टप्प्यात एकूण सहासष्ट पूर्णांक चौदा टक्के मतदान झाल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं आणि आकडेवारीनुसार या टप्प्यातल्या मतदानाला सहासष्ट पूर्णांक बावीस टक्के पुरुष मतदार, सहासष्ट पूर्णांक साठ टक्के महिला मतदार तर एकतीस पूर्णांक बत्तीस टक्के तृतीयपंथी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला.
त्यानंतर मतदानाच्या दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिलला एकूण सहासष्ट पूर्णांक एकाहत्तर टक्के मतदान झालं. यात सहासष्ट पूर्णांक नव्याण्णव टक्के पुरुष, सहासष्ट पूर्णांक बेचाळीस टक्के महिला आणि तेवीस पूर्णांक शहाऐंशी टक्के तृतीयपंथी मतदारांनी हक्क बजावला. एकूणच निवडणूक आयोगानं मतदाना दिवशी सात वाजेपर्यंत जाहीर केलेल्या आणि तीस एप्रिलला जाहीर केलेल्या आकडेवारीमध्ये तफावत दिसून आली. याबाबत सगळ्यात पहिल्यांदा काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी इंडिया आघाडीतील त्यांच्या सहकारी नेत्यांना पत्र लिहिलं. त्यांनी या पत्रात निवडणूक आयोगावर अनेक आक्षेप घेतले. भाजपा आणि मोदींवर टीका करताना ते असं म्हणाले की माझ्या बावन्न वर्षांच्या निवडणूक जीवनात मी मतदानाच्या टक्केवारीत इतकी वाढ कधीच पाहिली नाही. पहिल्या दोन टप्प्यातील मतदानाच्या ट्रेंडमुळे आणि भाजपच्या निवडणुकीतील कम नशिबामुळे ते स्पष्टपणे गोंधळलेले आणि निराश झालेले दिसत आहेत. एकूणच सत्तेच्या नशेत असलेले हे सरकार खुर्चीवर टिकण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतं हे संपूर्ण देशाला माहीत आहे. एकूणच खरगेंनी या सगळ्या प्रकाराचा खरपूस समाचार घेतला. त्यासोबतच या सगळ्याबाबत शरदचंद्र पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. पहिल्या टप्प्यानंतर अकरा दिवसांनी, दुसऱ्या टप्प्यानंतर चार दिवसांनी मतदानाची अंतिम टक्केवारी निवडणूक आयोगानं जाहीर केली आहे. इतका उशीर आजवर कधीही झालेला नाहीये. ही आकडेवारी आयोगाने आधी जाहीर केलेल्या मतदानाहून तीन ते पाच पूर्णांक पंच्याहत्तर टक्के अधिक आहे. मतदानाचे प्रत्यक्ष आकडे देण्याऐवजी टक्केवारी दिले हे सारेच संशयास्पद वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय असं जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या एक्स प्लॅटफॉर्मवरील पोस्टमध्ये लिहिलं आहे. खरं तर या सगळ्या घटनेनंतर निवडणूक आयोगानं याबाबत स्पष्टीकरण दिलेलं आहे. आयोगात उच्च पदावर असलेल्या सूत्रांनी इंडिया टुडेला दिलेल्या माहितीनुसार सव्वीस एप्रिलच्या संध्याकाळी ही आकडेवारी आली तेव्हाही शेकडो मतदान केंद्रावर रांगा लागल्याचं त्यांनी म्हटलंय. मतदानाची मुदत संपताच मतदान केंद्रांचे दरवाजे बंद करण्यात आले. कायद्यानुसार तोपर्यंत मतदान केंद्रात दाखल झालेल्या मतदारांना मतदानाची संधी मिळते. तसेच दुर्गम किंवा दुर्गम डोंगराळ भागात किंवा घनदाट जंगलात असलेल्या गावांच्या बूथवरून मतदान करणाऱ्या टीमला EVM सेटसह मुख्यालयात पोहोचण्यासाठी जितका वेळ लागतो तितकाच वेळ परत यायलाही लागतो. काही ठिकाणी मतदान पथक एक ते दोन दिवसांनी तर काही भागात अडीच ते तीन दिवसांनीही स्ट्रॉंग रूममध्ये पोहोचतं. त्यानंतर त्यांची आकडेवारी अद्ययावत केली जाते. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार वेबसाईटवरील शेवटची आकडेवारी सव्वीस एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजेपर्यंत होती. हा अंतिम आकडा नव्हता. काही ठिकाणी EVM मध्ये बिघाड झाल्यानं मतदानाची वेळ वाढवण्यात आली. फायलिंगचे आकडे मोजले जातात तेव्हा अंतिम डेटामधील संख्या वाढणे सामान्य आहे असं स्पष्टीकरण निवडणूक आयोगानं दिलंय. पण वाढलेली आकडेवारी जरा जास्तच आहे असं विरोधकांकडून बोललं जात आहे. पण निवडणुकीमध्ये होणाऱ्या घोळाबद्दलची या वर्षातली ही अशी काही पहिली घटना आहे का? तर नाही. आता मागेच फेब्रुवारी महिन्यात चंदीगडच्या महापौर निवडणुकीमध्ये निवडणूक अधिकाऱ्यानं बॅलेट पेपर सोबत छेडछाड केल्याचं प्रकरण समोर आलं होतं. त्यानंतर आम आदमी पक्षाकडून या संदर्भातल्या पुराव्याचा व्हिडिओ सादर करून कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. सुप्रीम कोर्टानं देखील या सगळ्या प्रकरणावर निवडणूक अधिकारी आणि यंत्रणेवर ताशेरे ओढलेले होते. याबद्दल सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड म्हणाले की चंदीगड महापौर निवडणुकीत झालेला घोडेबाजार गंभीर आहे.
पीठासीन अधिकारी अनिल मसीह यांनी हे मान्य केलंय की त्यांनी मतपत्रिकेशी छेडछाड केली. त्यानंतर मसीह यांनी हजर राहावं आणि त्या मतपत्रिका घेऊन यावा असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं होतं. पुढे डी वाय चंद्रचूड असं म्हणाले होते की रिटर्निंग अधिकाऱ्यानं जे केलंय ती लोकशाहीची हत्या आहे. व्हिडिओत जे काही दिसतं त्यावरून स्पष्ट झालंय की मतपत्रिकेवर विशिष्ट खुणा करण्यात आल्यात. निवडणुकीचं पावित्र्य राखण्यासाठी चंदीगड महापौर पदाच्या निवडणुकीचं विवरण पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रारकडे जमा करण्यात येतील. आम्ही काहीही झालं तरी लोकशाहीची हत्या होऊ देणार नाही असंही पुढे सरन्यायाधीशांनी स्पष्ट केलं. बरं, फक्त देशात नाही तर महाराष्ट्रात सुद्धा अशा बऱ्याच घटना घडल्यात जिथे खरं तर शंका घ्यायला वाव आहे. बारामतीमध्ये आणि साताऱ्यात मतदान झाल्यानंतर EVM मशीन्स ज्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्या तिथले सीसीटीव्ही जवळपास अर्धा तासापेक्षा जास्त वेळ बंद होते असं निदर्शनास आलंय. सुप्रिया सुळे यांचे निवडणूक प्रतिनिधी लक्ष्मण खाबिया यांनी या संदर्भात सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की EVM मशीन्स ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमचं सीसीटीव्ही फुटेज सकाळी साडेदहा वाजल्यापासून बंद आहे. यामागे नेमकं काय कारण आहे? मी यासाठी त्या विभागाच्या आरोला फोन केला पण त्यांनी फोन उचलला नाही. तिकडे टेक्निशियन्स नाहीत, आमच्या लोकांना गोदामापर्यंत जाऊ दिलं जात नाही, हे सगळं काय चाललंय असा प्रश्न लक्ष्मीकांत खाबिया यांनी विचारला. सीसीटीव्ही फुटेज बंद असताना काहीतरी काळबेरं होण्याची शक्यता तर नाही ना, असा संशय माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात बाळवल्याशिवाय राहत नाही असंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान त्यानंतर पाऊण तासानंतर स्ट्रॉंग रूमचे सीसीटीव्ही फुटेज मॉनिटरवर पुन्हा दिसायला लागले. मात्र या काळात काही गैरप्रकार तर घडला नाही ना अशी शंका शरद पवार गटाकडून व्यक्त केली गेली. याबाबत आता निवडणूक आयोग आणि प्रशासनानं तांत्रिक अडचणीचं कारण पुढे केलंय. असाच काहीसा प्रकार साताऱ्यात सुद्धा घडला. सातारा लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघनिहाय EVM जिल्हा marketing federation M I D C Satara येथील गोदामात सुरक्षित ठेवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी EVM सुरक्षिततेसाठी जिल्हा पोलीस यंत्रणेबरोबरच स्वतंत्र सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करण्यात आलेली होती. मात्र ही सीसीटीव्ही यंत्रणा दिनांक दहा मेच्या सकाळपासून बंद असल्याची बाब राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार प्रतिनिधींच्या निदर्शनास आली. याबाबत या प्रतिनिधीनं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सीसीटीव्ही ठेकेदारास कारण दाखवा नोटीस बजावली होती. त्यानंतर ठेकेदारानं सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करण्याचं काम सुरू केलंय. महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांचे उमेदवार प्रतिनिधी राजकुमार पाटील यांनी सीसीटीव्ही यंत्रणा आणि त्याची लिंक दिनांक दहा मे रोजी सकाळपासून वारंवार बंद दिसत असल्याची तक्रार निवडणूक आयोगाकडे केली होती. EVM मशीनच्या संरक्षणासाठी बसवलेल्या सीसीटीव्हीची लिंक ही उमेदवार व त्यांच्या उमेदवार प्रतिनिधींना दिली आहे. या लिंकवर दिनांक दहा रोजीच्या सकाळपासून गोडाऊन परिसरातील सीसीटीव्ही कव्हरेज बंद दिसत आहे अशी तक्रार यावेळी करण्यात आली होती. या तक्रारीची दखल घेत मगाशी सांगितल्याप्रमाणे सातारचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी घेऊन लगेच संबंधित ठेकेदाराला कारण दाखवा नोटीस बजावली होती. पण पुन्हा एकदा वादळी पावसाचं कारण देत तांत्रिक अडचणीचं कारण प्रशासनाकडून देण्यात आलं. आता नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील घुमटवाडी या गावात तर भलताच प्रकार घडला. या गावातील बूथ अधिकाऱ्यांच्या जवळ थेट सुजय विखे पाटील यांच्या प्रचारपत्रिका सापडल्या. या संदर्भात सध्या एक व्हिडिओही सगळीकडे व्हायरल होतोय.
काही जणांकडून असं सांगण्यात आलं की सदर अधिकारी हा सुजय विखे यांच्या संस्थेमधील शिक्षक आहे. या घटनेमुळे निलेश लंकेंनी या सगळ्या प्रकाराची तक्रार जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्याकडे केली. सोबतच सुजय विखे पाटील यांच्यावर आरोप देखील झाले, पण त्यांनी त्यांच्यावरील सगळ्या आरोपांचं खंडन केलं. बरं, यासोबतच सबंध महाराष्ट्रात बरेच ठिकाणी EVM मशीन बंद पडल्याचं पाहण्यात आलं. ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचं प्रभाव क्षेत्र आहे अशाच ठिकाणच्या EVM मशीन कशा काय बंद पडल्या असा सवाल विरोधकांकडून व्यक्त करण्यात आला. खास करून पुण्यात EVM मशीन बंद पडल्याच्या घटना पाहण्यात आल्या. पुण्यात दीडशे ते दोनशे ठिकाणी असं घडल्याचं पाहण्यात आलं. विदर्भात सुद्धा अशा बऱ्याच घटना घडल्या. यासोबतच कोथरूडमध्ये देखील बोगस मतदान झाल्याचे आरोप होत आहेत. एकूणातच निवडणूक प्रक्रियेमध्ये असलेल्या या त्रुटी खूपच चिंताजनक आहेत असा आता सूर जनतेमधून उमटला जातोय. या सगळ्या घटनांचा निकालावर परिणाम झाला तर ही लोकशाहीची फार मोठी हत्या असेल असंही जाणकारांकडून बोललं जात आहे. पण ज्या निवडणूक प्रक्रियेच्या माध्यमातून देशाचा मतदार आपलं भविष्य एखाद्या नेत्याच्या पक्षाच्या हातात देत असतो, त्या प्रक्रियेमध्ये जर त्रुटी असतील, त्या प्रक्रियेमध्ये जर खोट असेल तर या देशात भविष्यात लोकशाही जिवंत राहील की नाही याबाबत शंका आहे. सोबतच आज आपण पाहिलेल्या सगळ्या घटना खरंच खूप गंभीर आणि विचार करायला लावणार आहे हे मात्र नक्की आहे. पण तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? यंदाच्या निवडणूक प्रक्रियेत खरंच घोळ झालाय का? आणि अशा प्रकारे घोळ होणं हे कितपत बरोबर आहे? या घटना देशाच्या लोकशाहीला किती घातक आहेत? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेली पाहताय ना? जर पाहत नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.